नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी प्राध्यापक डॉक्टर महादेव जगताप, सौ के एस के महाविद्यालय, बीड, महाराष्ट्र. विद्यार्थी मित्रांनो, SET NET exam या मराठी विषयाच्या अनुषंगाने तसेच जे की विद्यार्थी स्पर्धा परीक्षा असतील किंवा मराठी विषयाच्या अनुषंगाने परीक्षा ज्या ज्या परीक्षा या ठिकाणी देत असतील अशा विद्यार्थ्यांसाठी सखोल माहिती देणाऱ्या या चॅनलमध्ये आपल्या सर्व विद्यार्थ्यांचं सहर्ष स्वागत आहे. जे विद्यार्थी प्रथमच SET NET exam हे चॅनल पाहत असतील त्यांना हे चॅनल प्रथमतः सबस्क्राईब करून घ्यावं. विद्यार्थी मित्रांनो, आज आपण या ठिकाणी छत्रपती शाहू महाराज संशोधन प्रशिक्षण व मानव विकास संस्था पुणे, अर्थात आपण त्याला सारथी, या सारथीच्या अंतर्गत एकूण विविध पदांच्या जवळपास एकशे बारा जागा या ठिकाणी या पदांची जाहिरात नुकतीच प्रसिद्ध झाली आहे. ही आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी मी हा व्हिडिओ या ठिकाणी अपलोड करत आहे. छत्रपती शाहू महाराज संशोधन Chhatrapati Shahu Maharaj Training and Human Development Institute Pune प्रशिक्षण व मानव विकास संस्था पुणे येथे विविध पदाच्या एकशे बारा जागांसाठी पात्र उमेदवारांकडून अर्ज मागविण्यात येत असून ऑनलाईन अर्ज करण्याचा अंतिम दिनांक या ठिकाणी नऊ सप्टेंबर दोन हजार एकोणीस व दहा सप्टेंबर दोन हजार एकोणीस रोजी आहे. मुलाखत दिनांक दहा सप्टेंबर दोन हजार एकोणीस व अकरा सप्टेंबर दोन हजार एकोणीस रोजी या ठिकाणी आपल्याला हे दिनांक या ठिकाणी महत्त्वाचे आहे. विद्यार्थी मित्रांनो, यामध्ये जी काही पदं आहेत यामध्ये सहकारी प्राध्यापक असोसिएट प्रोफेसर रिसर्च याच्यासाठी एक पद आहे. सहकारी प्राध्यापक असोसिएट प्रोफेसर हे सुद्धा असोसिएट प्रोफेसर इव्हॉल्युशन या संदर्भात या ठिकाणी एक पद आहे. त्यानंतर सहकारी प्राध्यापक असिस्टंट प्रोफेसर एकूण अकरा जागा आहेत.
त्याच्यानंतर वरिष्ठ संशोधन अधिकारी सिनियर रिसर्च ऑफिसर अकरा जागा आहेत. संशोधन अधिकारी रिसर्च ऑफिसर यामध्ये अकरा जागा आहेत. आणि त्याच्यानंतर संशोधन सहाय्यक रिसर्च असिस्टंट जवळपास एकूण अकरा जागा. सांख्यिकी अधिकारी स्टॅटिस्टिकल ऑफिसर एकूण अकरा जागा. विद्यार्थी मित्रांनो, ह्या एकूण जागा या यानंतर मुलाखत ज्या ठिकाणी होणार आहे ते म्हणजेच सारथी ऑफिस पुणे महाराष्ट्र. मुलाखत दिनांक दहा सप्टेंबर दोन हजार एकोणीस ते अकरा सप्टेंबर दोन हजार अशा दोन दिवसात या ठिकाणी मुलाखती होणार आहे. सांख्यिकी सहाय्यक स्टॅटिस्टिकल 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 असिस्टंट एकूण अकरा जागा. मुख्य प्रकल्प व्यवस्थापक चीफ प्रोजेक्ट मॅनेजर एक जागा. प्रकल्प व्यवस्थापक प्रोजेक्ट मॅनेजर एक जागा. सहाय्यक प्रकल्प व्यवस्थापक असिस्टंट प्रोजेक्ट मॅनेजर अकरा जागा. प्रकल्प अधिकारी प्रोजेक्ट ऑफिसर एकूण अकरा जागा. प्रधान सल्लागार प्रिन्सिपल कन्सल्ट यामध्ये एक जागा आहे. वरिष्ठ सल्लागार सिनियर कौन्सिलर एक जागा. सल्लागार एक एकूण अकरा जागा. तपशीलवार प्रकल्प अहवाल सल्लागार डिटेल प्रोजेक्ट रिपोर्ट यामध्ये एक जागा आहे. मुख्य प्रकल्प संचालक चीफ प्रोजेक्ट डायरेक्टर एक जागा. प्रकल्प संचालक प्रोजेक्ट डायरेक्टर एक जागा. प्रकल्प सल्लागार प्रोजेक्ट काउन्सिलर कोचिंग क्लासेस एक जागा. सहाय्यक प्रकल्प संचालक Assistant Professor Director Coaching and Guide Guidance यामध्ये एक जागा आहे. तर प्रकल्प अधिकारी प्रोजेक्ट ऑफिसर यामध्ये कोचिंग आणि गायडन्स एक जागा आहे. विद्यार्थी मित्रांनो, या वरील या ठिकाणी जे पदं सांगितले त्यांच्यासाठी शैक्षणिक पात्रता पी एच डी किंवा नेट किंवा SET, M S, M Tech, M E, M S C संगणक विज्ञान कोणत्याही शाखेतर शाखेतील पदव्युत्तर पदवी असलेला असावा. यामध्ये या ठिकाणी आपल्याला जे काही अर्ज करायचा आहे तो अर्ज या ठिकाणी ऑनलाईन अप्लाय या पद्धतीने करायचा. एकूण मुलाखत दिनांक या आता जे पदं सांगितले त्याचा अकरा सप्टेंबर दोन हजार एकोणीस रोजी. मुलाखतीचे ठिकाण म्हणजे सारथी बालचित्रवाणी, गोपाल गणेश आगरकर रोड, सेनापती बापट रोड, पुणे. यामध्ये शुल्क नाही, कसल्याही पद्धतीचं शुल्क या ठिकाणी नाही. या ठिकाणी जो काही स्केल राहणार आहे, पे स्केल सत्तावीस हजार रुपये ते अठ्ठ्याण्णव हजार रुपयापर्यंतचा स्केल राहणार आहे. नोकरीचं ठिकाण जे आहे ते म्हणजेच या ठिकाणी पुणे राहणार आहे. आणि याची जी वेबसाईट आहे तुम्ही ही ही बातमी किंवा ही जाहिरात त्या ठिकाणी पाहू शकता. डब्ल्यू डब्ल्यू सारथी महा Maharashtra government board board notice अशा पद्धतीने त्या ठिकाणी सर्व माहिती दिलेली आहे.
या ठिकाणी फॉर्म भरण्याचं जी ऑनलाईन फॉर्म या ठिकाणी भरायचा आहे ती अंतिम तारीख या ठिकाणी दहा सप्टेंबर दोन हजार एकोणीस आहे, हे विद्यार्थ्यांनी या ठिकाणी लक्षात घ्यावं. विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी जे विद्यार्थी SET NET P H D असतील अशा विद्यार्थ्यांनी खऱ्या अर्थानं या पदासाठी त्या ठिकाणी अर्ज केला तर त्या ठिकाणी आपल्या अर्ज केल्याच्या नंतर जी काही त्याच्या अगोदर या ठिकाणी जी काही वेबसाईट मी आपल्याला आता सांगितली ती त्या वेबसाईटवर जाऊन आपण अधिकची माहितीही त्या ठिकाणी पाहू शकता. कारण बऱ्याच वेळेस आपल्याला माहीत नसल्यामुळं आपण एक वेगळ्या पद्धतीनं त्या ठिकाणी अर्ज करतो. जी की एकूण मुख्य ज्यावेळेस आपण छत्रपती शाहू महाराज संशोधन प्रशिक्षण व मानव विकास संस्था पुणे ही जी काही संस्था आहे या संस्थेच्या अंतर्गत म्हणजे सारथीच्या अंतर्गत या ठिकाणी आपल्याला जी काही आता जी मी खाली पदं सांगितली त्या पदावर किंवा त्या पदाच्या संदर्भात या ठिकाणी मी माहिती दिली. एकूण माहिती या ठिकाणी आपल्याला लक्षात घेता जे विद्यार्थी सेट, नेट किंवा पी एच डी आहेत असे विद्यार्थी या ठिकाणी या पदासाठी अर्ज करू शकतात. कारण जो काही स्केल दिलेला आहे तो स्केल असिस्टंट प्रोफेसर म्हणजे सहाय्यक प्राध्यापक पदाच्या लेवलचा आहे, हे आपल्या सर्व विद्यार्थ्यांना या ठिकाणी सांगावं वाटतं. कारण बऱ्याच वेळेस आपल्याला काही गोष्टी माहीत नसल्यामुळं आपण त्या जागेपर्यंत किंवा आपल्याला पाहिजे त्या ह्यापर्यंत पोहोचता येत नाही. म्हणून या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो ही जाहिरात आपल्या ज्या जे विद्यार्थी सेट नेट तसेच पी एच डी असतील असे विद्यार्थी त्या ठिकाणी मुलाखत देऊ शकतात. परंतु त्याच्या अगोदर विद्यार्थ्यांना आपला ऑनलाईन अर्ज त्या ठिकाणी ऑनलाईन अर्ज भरावा, त्याची प्रिंट सोबत घेऊन त्या ठिकाणी आपण मुलाखतीसाठी उपस्थित राहावं. या संदर्भात अजून काही माहिती पाहिजे असेल तर त्या ठिकाणी वेबसाईट आहे ती आपण पाहावी. तोपर्यंत आपल्याला जर ही माहिती अशा पद्धतीची माहिती आवडत असेल तर नक्कीच त्या ठिकाणी लाईक आणि कमेंट करून जे विद्यार्थी प्रथमच चॅनल पाहत असतील त्यांना हे चॅनल सबस्क्राईब करावं. तोपर्यंत मी प्राध्यापक डॉक्टर महादेव जगताप या ठिकाणी आपला निरोप घेतो आणि थांबतो. धन्यवाद.